हिवाळ्यामध्ये आवळे भरपूर प्रमाणामध्ये येतात, म्हणून आज मी तुम्हाला आवळ्याची खट्टी मिठी अशी चटणी करून दाखवणार आहे. आणि आवळ्यामध्ये कसं आहे, भरपूर प्रमाणामध्ये सी विटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये असते आणि हिमोग्लोबिन ज्याचं कमी असते त्याच्यासाठी सुद्धा आवळा अतिशय उपयुक्त आहे. म्हणून आवळ्यापासून आज मी तुम्हाला चटणी करून दाखवणार आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवळ्यापासून रेसिपी बनवलेली आहे आणि आवळा हा खायला अतिशय सुंदर आहे आपल्यासाठी, चेहऱ्याची चमक येण्यासाठी, पोटासाठी, हार्टसाठी याचे बरेच फायदे आहे. म्हणून आज मी तुम्हाला आवळ्याची एक रेसिपी करून दाखवणार आहे. चला, पटकन होणारी रेसिपी आहे आणि आवळा हा आपल्या पोटामध्ये कोणत्या तरी प्रकारामध्ये आपल्या शरीरामध्ये जायला हवा. कच्चा आवळा आपण जास्त खायला बघत नाही, म्हणून असे पदार्थ काहीतरी करून ठेवायचे. चला, आता ही रेसिपी कशी करायची पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. आणि अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे ताजे आणि फ्रेश असे आवळे घ्यायचे. बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आता आवळे येतात आणि आवळे आपल्याला धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये पाणी ठेवून आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी टाकायचं आहे. अर्धी किंवा एक वाटी पाणी टाका आणि नंतर आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता कुकर थंड झाल्यावर आपल्याला आवळे काढून घ्यायचे आणि गाळणीमध्ये टाकायचे. त्याच्यामधलं जो पाणी असते एक्स्ट्रा तो निघून जातो आणि गरम असतानाच आपण आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या, म्हणजे कशा लवकर निघतात किंवा जास्त थंड झाल्यावर त्रास होते म्हणून पटापटा निघतात. आणि अशा फोडी आपण करून घ्यायच्या आणि त्यामधल्या ज्या बिया असतात ना, त्या बिया आपल्याला बाजूला ठेवून द्यायच्या. बघा, आता सगळे आता आवळे पूर्ण काढून झालेले आहे. नंतर काय करायचं, एक कढई घ्यायची आणि त्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं. आता तेलाचा तुम्ही कोणताही वापर करू शकता, तुम्ही सरसो तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे मी माझ्याकडे जो तेल होता त्या तेलाचा वापर केलेला आहे. आणि इथे जिरं टाकायचं आपल्याला. जिरं टाकल्यानंतर लगेच आपल्याला एक चम्मच सोप पण टाकायची आहे आणि थोडे मेथीदाणे टाकायचे. मेथीदाणे टाकून घ्यायचे, थोडेसे टाकायचे टेस्ट येण्यासाठी. आता इथे काश्मीर तिखट वापरलेला आहे, तुम्ही साधं आपल्या घरी जो तिखट आहे तो सुद्धा वापरू शकता. आणि साधं मीठ घ्यायचं अर्धा चमच आणि थोडंसं खट्टा मिठासाठी थोडं म्हणजे काळं मीठ वापरायचं आणि थोडंसं हिंग टाकायचं आपल्याला. तेलावरच आपल्याला होऊ द्यायचं आहे. सर्व मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये आवळे टाकायचे आहे. अतिशय सोपी पद्धत आहे करण्याची आणि आवळा रोजचा आपल्या जेवणामध्ये जायला हवा, म्हणून आपण आता मी तुम्हाला खट्टी मिठी ही चटणी अशा प्रकारे करून दाखवत आहे. आणि ही चटणी लहान मुलेसुद्धा सहज खाऊ शकतात.
आणि संपूर्ण आपल्याला मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला जेवढे आपण आवळे घेतले ना तेवढेच आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता गूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे मी बट्टीचे छोटे छोटे असे गूळ वापरलेला आहे आणि कमी किंवा जास्त तुम्ही त्याची वापर करू शकता किंवा सारख्याला सारखं किंवा कमीसुद्धा. आता इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं किंवा तुम्ही तो आवळ्याचा पाणीसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता त्यासाठी मी मिऱ्याचा वापर केलेला आहे. मिरेपूड आहे हे सुद्धा बाजारामध्येच अवेलेबल मिळते, म्हणून मी मिऱ्याची पूड इथे अर्धा चम्मच मिऱ्याची पूड टाकलेली आहे. आणि आपल्याला आता बघा त्यामध्ये गुळाचंसुद्धा पाणी झालेलं आहे, पूर्ण गूळ विरघळलेला आहे, पण आपल्याला पाक कसा थोडासा घट्ट करून घ्यायचा आहे आणि आपले आवळेसुद्धा त्यामध्ये थोडेसे शिजायला हवे. अशा प्रकारे आपले आवळे पूर्ण शिजून गेलेले आहे. इथपर्यंत आता पूर्ण घट्टसुद्धा यायला आला आहे. आणि आता काय करायचं, आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा किंवा थंड झाल्यावर अजूनसुद्धा घट्ट होते. आता इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि एका स्वच्छ अशा याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. बघा इतकी सुंदर आणि छान खट्टी मिठी अशी चटणी झालेली आहे. भरपूर सी विटॅमिन्स असलेली आवळ्याची khatti mitti chatni झाली आहे.
बघा खायला इतकं सुंदर लागते. रोजचा एक चम्मच घ्यायचा आणि खाऊन टाकायचा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.